पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. हो, सासरा जाऊ देईना मला, सासरा जाऊ देईना मला. ढाजठ बसविल त्याला न बाई मी निघाले आळंदीला. ढाजत बसविल त्याला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. हो, सासू जाऊ देईना मला, सासू जाऊ देईना मला. स्वयंपाकाला लावलं तिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. हो, ननन जाऊ देईना मला, ननन जाऊ देईना मला. नांदायला पाठविलं तिला न बाई मी निघाले आळंदीला. नांदायला पाठविलं तिला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. हो, देर जाऊ देना मला, देर जाऊ देना मला. शाळेत पाठविलं त्याला न बाई मी निघाले आळंदीला. शाळेत पाठविलं त्याला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. हो, एका जनार्दनी पतिदेव जाऊ देनात मला. एका जनार्दनी पतिदेव जाऊ देनात मला. संगच घेतलं त्याला न बाई मी निघाले आळंदीला. संगच घेतलं त्याला न बाई मी निघाले आळंदीला. निघाले आळंदीला न बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला न बाई मी निघाले आळंदीला. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.